नमस्कार, माझ्या किचन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज मी घेऊन आली आहे सकाळचा हेल्दी नाश्ता. आज नाश्त्यामध्ये Green हेल्दी डोसा बनवणार आहे. इथे मी पालक मीठ घालून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली. त्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या, पालक आणि मिरच्या मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतली. नंतर ती बाउलमध्ये ट्रान्सफर केली. त्यामध्ये एक मोठी वाटी गव्हाचे पीठ, एक लहान वाटी ज्वारीचे पीठ, अर्धा लहान वाटी मक्याचे पीठ आणि एक मोठा चमचा बेसन. इथे तुम्ही एखादे पीठ नसेल तर स्किप करू शकता. आता यामध्ये वरून 1 चमचा जिरं, 1 चमचा धणेपूड आणि चवीनुसार मीठ हे सर्व एकत्र करून घेतले. नंतर पाणी घालून मिक्सरला भरपूर पालक लागलेली आहे त्यामध्ये सुद्धा पाणी घालून काढून घेतले आणि ते सर्व मिक्स करून घेतले. अजून पाहिजे तेवढे पाणी घालून अगदी याप्रमाणे बॅटर बनवायचे आहे. डोसा बनवितो अगदी त्याप्रमाणे. तवा किंवा पॅन गरम झाला की त्यामध्ये चमच्याच्या मदतीने अगदी याप्रमाणे बॅटर घाला आणि पॅन फिरवून घ्या, म्हणजे सर्वीकडे फिरून डोसा हा एकसारखा करून घ्यायचा. वरून कोथिंबीर व तीळ भुरभुरायचे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त दिसायला छान दिसतो म्हणून. नंतर तेल घालायचे. एक साईड झाला की पलटी मारून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडनीही छान भाजून घ्यायचा. इथे बघू शकता छान जाळी आलेली आहे. कुठल्याही प्रकारचा इनो किंवा सोडा न वापरता हेल्दी असा डोसा तयार झालेला आहे. दोन्ही साईडनी झाला की तो चाळणीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे तो वाफवलेला लागणार नाही आणि नंतर दही किंवा चटणीसोबत सर्व करायचा. माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. धन्यवाद.